मुख्य चौकात थरार, दिरानेच मोबाईल दुकानात घातला धुडगूस. कुरूममध्ये कुटुंबियांमध्ये वाद शिगेला, दुकानातील साहित्यांची फेकाफेक. मूर्तिजापूर तालुक्यातील कुरूम गावच्या मुख्य चौकात एका मोबाईल दुकानात चांगलाच थरार पाहायला मिळाला, जेव्हा दुकान मालकाच्या दिरानंच दुकानात घुसून फेकाफेक करत नासधूस केली. या धक्कादायक प्रकारामुळे गावात प्रचंड चर्चेला उधाण आलंय. अनिता संजय वानखडे यांनी Mana police स्टेशनमध्ये दिलेल्या तक्रारीनुसार त्यांचे दीर धनंजय शामराव वानखडे यांनी अचानक दुकानात येऊन मोबाईल ॲक्सेसरीज आणि इतर साहित्यांची फेकाफेक करत नुकसान केलं. हा प्रकार पाहणारे नागरिकही थक्क झाले. पोलीस सूत्रानुसार हा वाद कौटुंबिक असून सध्या या प्रकरणी अदखलपात्र गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन चौकशी सुरू केली आहे. कुरुम गावात यामुळे एकच खळबळ उडाली असून धीराचा राग दुकानावर का, असा प्रश्न गावकऱ्यांमध्ये चर्चेचा विषय ठरलाय. IndianewsR7 उपसंपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी, मूर्तिजापूर.